हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर हे बघा, आता आपलं डेकोरेशन वगैरे सर्व तयारी झालेली आहे. साहिल आणि साहिलचे पप्पा गणपती आणण्यासाठी गेलेले आहेत. प्रतिष्ठा झाल्यानंतर नक्कीच दाखवेल. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब. मला पण मोदक करायचे, मोदक करून घेते, तोपर्यंत ते पण येतील. तर
Morya, Morya, Morya,
Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa
Morya, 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 Morya,
Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti,
Morya, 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 Ganpati Bappa Mangalmurti,
Morya, Morya,
Morya,
Morya,
Ganpati Bappa
Morya,
Morya,
Mangalmurti,
Morya,
Morya,
Ganpati Bappa
Morya,
Morya,
Mangalmurti.
Morya.
Morya.
तर इथे आपले मोदक रेडी झालेले आहेत. तर हे बघा, मोदक रेडी झालेले आहेत. तर आता आपण बाप्पाला नैवेद्य ठेवूया.
तारीख संजीवनी जय देवी जय देवी. भुवन भुवनी पाहता तुझे नाही, काही क्षणे परंतु ना बोलले काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही, देखू भक्ताला येते तुझा मागे पावस लावलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, पूर्वा ईश्वर वज्रे तारक संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निराशा, देशापासून थोडी थोडी भवाला, अंबे तुझ वाचून कोण कोणी उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे येसी आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तू. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, ते ते तुझे सद्गुरु पाय दोन्ही. Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.
बोल.
एक दो तीन चार. गणपति की जय जयकार. पाँच छः सात आठ. गणपति हमारे साथ. बोल ना. नौ दस ग्यारह बारह. गणपति ये जय. तेरह चौदह पंद्रह सोलह.
गणपती है सबसे भोला.
बोल लास्ट.
अरे साई, तू पण बोल ना, twinkle twinkle.
Twinkle twinkle little star.
Ganpati superstar, Ganpati superstar.
पूरे सौ.
काही सर्वांना सर्वांना घेतलं पाहिजे.
गणपती जी का नाम लो.
गणपती का नाम लो.